तुम्हाला माहिती आहे, गुढी आपण जेव्हा उभारतो तेव्हा गुढीवर वरती तांब्या असतो. शक्यतो तांब्याचा तांब्याच घेतला घ्यायला हवा, कारण त्याच्यात ज्या लहरी असतात त्या खूप प्रमाणात वाढतात आणि त्यामुळे ह्या दिवसाला खूप जास्ती महत्त्व असतं. तुम्हाला कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर ह्या दिवसाला म्हणजे गुढीपाडव्याला तुम्हाला कुठलाही मुहूर्त बघायला लागत नाही. पण आता बघा, आपल्याला असं वाटतं की आपलं येणारं वर्ष पुढं भरभराटीने जावं, आर्थिकरित्या, आपल्या सौभाग्यरित्या, आपल्या सगळ्या दृष्टिकोनातनं आपलं जे वर्ष आहे ते सुंदर आणि सुखाने जावं, त्यासाठी तुम्हाला एक खूप भरभराटीचा उपाय मी सांगणार आहे. उपाय खूप छान आहे, खूप सोपा आहे, त्यामुळे सर्वांनी करावी अशी विनंती. त्याचबरोबर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. काय करायचं आहे, तांब्या जो काही घेणार आहे तुम्ही, पेला घेणार आहे, तांब्या घेणार आहे, ते तांब्या तांब्याचा, पितळाचा किंवा चांदीचा असला तरी चालेल. शक्यतो स्टीलचे तांबे वापरू नये, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, जो तांब्या तुम्ही जेव्हा गुढी काढणार, संध्याकाळी पाचच्या आत पाचपर्यंत गुढी काढायला हवी. पाचला नंतर तुम्ही जेव्हा गुढी काढणार त्यामध्ये तांदूळ, अखंड तांदूळ भरून ठेवायचे, तांदूळ किंवा गहू हे भरून ठेवायचे, तुमच्या देवासमोर ठेवायचे आणि त्यावर एक सुपारी ठेवायची, सुपारी आणि एक नाणं, एकचं, दोनचं, पाचचं, दहाचं, कशाचंही कोणतंही कॉईन तिथे ठेवायचं. आणि ते जे तांदूळ आहे किंवा गहू आहे ते कुठल्याही मंदिरात दान करायचं. जेव्हा आपण वर्षाच्या सुरुवातीला एखाद्या शुभ ठिकाणी दान करतो तेव्हा घरात आपल्या भरभराट येते. त्या तांदूळाच्या ह्याच्याने तेव्हा त्या गहू गहूच्या ह्याच्याने एका आपण मंदिरात जेव्हा दानधर्म करतो तेव्हा आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. कारण मंदिरात जे काही दानधर्म किंवा जे काही आपण म्हणतो की प्रसाद नैवेद्य केला जातो तो सर्वांना मिळतो, त्यामुळे मध्ये तुमचाही वाटा त्यामध्ये असतो. म्हणून ही गोष्ट ह्या गुढीपाडव्यापासून करा, बघा तुमचं वर्ष किती सुंदर जातं. श्री स्वामी समर्थ.